छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाविस्तार ॲपद्वारे विविध शासकीय योजनांची माहिती, नोंदणी प्रक्रिया तसेच कृषीविषयक सर्व सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. याच संदर्भात रावेर तालुक्यातील सावदा कृषी मंडळाचे अधिकारी सचिन गायकवाड यांनी यूट्यूबवरील कृषी विभाग महाविस्तार ए आय माहिती या माध्यमातून सविस्तर मार्गदर्शन केलंय. शेतकऱ्यांनी या ॲपवरून मिळणाऱ्या सुविधा कशा वापरायच्या, योजनांची नोंदणी कशी करायची तसेच शासनाच्या उपयुक्त योजना शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने कशा पोहोचतील यावर त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. तांदलवाडी गावातील शेतकरी अंबर चौधरी आणि उमेश चौधरी यांनी महाविस्तार ॲप प्रत्यक्ष वापर करून पहिला असून पाहिले असून हे ॲप शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असल्याचं त्यांनी सांगितले. तसेच इतर शेतकऱ्यांनी देखील हे वा ॲप वापरण्याचं आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी Sachin Chaudhari, G nine Maharashtra, Raver तालुका प्रतिनिधी. आपल्यासोबत या ठिकाणी आहेत सावदा कृषी मंडळ अधिकारी अ, श्री सचिन गायकवाड साहेब. शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासन कृषी विभागाने एक नवीन योजना आणलेली आहे, ए I app. त्या ॲपबद्दल काय माहिती आहे आपण साहेबांकडनं जाणून घेऊ. आपल्यासोबत शेतकरीसुद्धा आहेत. अ, सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, आपण आता ज्या शासनाने कृषी विभागाचे जे नवीन धोरण आणले ए I app, याच्याबद्दल अ, काय आपण शेतकऱ्यांना मेसेज देणार आहात, शेतकऱ्यांपर्यंत आपण काय माहिती देणार आहात?
हां हां अ, सर्वप्रथम शेतकरी बंधूंना नमस्कार. महाराष्ट्र शासनाचा जो कृषी विभाग आहे त्याच्यामार्फत आता सध्या महाविस्तार ए आय हे नवीन ॲप लॉन्च झालेलं आहे. हे जे ॲप आहे मित्रांनो, हे शेतकऱ्यांसाठी खरोखरच वरदान आहे. तुमच्या शेतीच्या संदर्भातल्या ज्या काही समस्या आहेत, कुठल्याही समस्या असतील, कुठल्याही पिकाच्या काहीही समस्या असतील, तर त्याच्यामध्ये तुम्ही जर ती विचारली तर त्या समस्येचं उत्तर पूर्णपणे तुम्हाला मिळत असतं. तसंच शेतीच्या संदर्भातल्या ज्या काही योजना आहेत, कृषी विभागाच्या ज्या वेग वेगवेगळ्या योजना आहेत, उदाहरणार्थ यांत्रिकीकरण असेल किंवा अजून एम आर ई जी एस फळबाग लागवड असेल किंवा इतर सगळ्या काही योजना आहेत, या सगळ्या योजनांची माहिती त्या ठिकाणी त्या ॲपमध्ये आपल्याला मिळते. महाडीबीटीवर जर समजा तुम्हाला ऑ ऑनलाईन नोंदणी करायची असेल तर ते तो ऑप्शनसुद्धा त्या ठिकाणी ओपन होत असतो. तर हे ॲप डाउनलोड करत असताना आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर महाविस्तार ए आय, काय महाविस्तार ए आय हे असं टाईप करायचं आणि ते ॲप डाउनलोड करायचं. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला दोन प्रकारे त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येईल. एकतर फार्मर I D number टाकून करता येईल किंवा मोबाईल नंबर टाकून करता येईल. तर या ठिकाणी जर बघितलं तर अशा प्रकारे जर तुम्ही जर दाखवलं तर अशा प्रकारचा हा लोगो आहे त्या महाविस्तार ए आय ॲपचा. आणि या ठिकाणी बघा शेतकरी I D आणि मोबाईल नंबर. मग आपण जर मोबाईल नंबर जर टाकला तर मोबाईल नंबर या ठिकाणी नोंदणीकृत मोबाईल नंबर प्रविष्ट करा. म्हणजे जो मोबाईल नंबर नोंदणीकृत म्हणजे कुठला ह्या ॲपमध्ये ज्याची नोंदणी झालेली आहे त्या मोबाईल नंबर आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे.
परंतु जर तो नसेल तर खाली बघा, नोंदणीसाठी येथे क्लिक करा. हे जे हिरव्या अक्षरामध्ये म्हटले नोंदणीसाठी येथे क्लिक करा. मग आपण या ठिकाणी जर नोंदणीसाठी येथे क्लिक केलं तर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्याला सत्यापित करायचं आहे. म्हणजे काय की त्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ओ टी पी त्या ठिकाणी येतो. आणि मग पुन्हा आपण मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा हा जो ॲप आहे हे ॲप आपण डाउनलोड करू शकतो. खरोखरच शेतकरी बांधवांसाठी ही वरदान आहे. सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे की आपण हे महाविस्तार ए I app जे आहे हे सर्वांनी डाउनलोड करा. आणि आपल्या रावेर तालुक्यामध्ये पर्टिक्युलरली केळीच्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्यां तुम्हाला प्रत्येक वेळी आम्हाला फोन करायची गरज नाही. तुम्ही त्या ॲपमध्ये गेला आणि तिथे एक ऑप्शन येतो, मला प्रश्न विचारा. मला प्रश्न विचारा येथे क्लिक करायचं आहे आणि असं तुम्ही बोलले, व्हॉइस टायपिंग जरी केलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी काय पूर्ण माहिती मिळणार आहे. तर अशा प्रकारचं हे ॲप आहे, सर्वांनी डाउनलोड करावं ही सर्वांना महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. Thank you.
आपल्यासोबत या ठिकाणी अ, शेतकरी प्रगतशील शेतकरी अंबर चौधरी या ठिकाणी आहेत. त्यानंतर युवा शेतकरी उमेद चौधरी आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. अ, अंबर चौधरी सर, आपण काय सांगणार? आपण या ॲपचा वापर करतायत, आपण याच्यामध्ये आपल्याला काय फायदे झालेत आणि आपल्याला काय सोयीचं झालं?
आम्ही तांदलवाडी गावातील शेतकऱ्यांनी हे महाविस्तार ए I app download केलेलं आहे. तरी या ॲपद्वारे आम्हाला खूप चांगली माहिती मिळाली. आपण सर्व रावेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी हे ॲप डाउनलोड करावे आणि चांगली माहिती मिळवून घ्यावी. धन्यवाद.
धन्यवाद अंबर भाऊ. जी नाईन महाराष्ट्रासाठी सचिन चौधरी, रावेर.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सचिन चौधरी, रावेर.